Ekmat न्यूजच्या बातमीनंतर badlapur नगरपालिका प्रशासनानं अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्स लावणाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. शहराचं विद्रुपीकरण थांबवण्यासाठी पालिका प्रशासनाकडून मोहीम हाती घेतली जाणार आहे. तसंच शहरात अवैध बॅनर्स आणि पोस्टर्स लावणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्यात येतील, अशी माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. badlapur शहरात जागोजागी अवैध बॅनर्स आणि पोस्टर्स लागले आहेत. या पोस्टर्स बाजींनी वाहतुकीच्या सिग्नललाही विळखा घातलाय. याबाबतचे वृत्त ekmat न्यूजनं दाखवलं होतं. त्यानंतर पालिका प्रशासनानं या बातमीची तातडीनं दखल घेत कारवाईचे आदेश दिलेत. तसंच संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रियाही लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. त्यामुळे या पोस्टरबाजांवर खरोखरच कारवाई होणार की प्रशासनाची कारवाई हवेतच विरणार, हेच पाहावं लागेल.
खरं तर पालिकेमार्फत कारवाई चालूच असते, दैनंदिन कारवाई चालू असते. आता मनुष्यबळाचा तुटवडा आहे, मनुष्यबळ पण आता मी वाढवलेला आहे. 20 लोक नवीन माझ्या अतिक्रमण टीममध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घेतो आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करून उद्यापासून म्हणा किंवा 2 दिवसापासून आम्ही 100% गुन्हे दाखल करण्यास चालू करणार आहोत. आणि माझ्या आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून पण हा संदेश सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की इथून पुढं अनधिकृत पोस्टर बॅनर जे लावतील त्यांच्यावरती नगरपालिकेमार्फत निश्चितपणे गुन्हे दाखल केल्याची दक्षता घेण्यात येईल.